नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघू शकता आज आज आपल्याला 10 वाजता, म्हणजे रात्रीच्या 10 वाजता आपल्याला कंपनीतली एक 15 किलोची ऑर्डर आली खव्याची आणि त्यासाठी मी खवा भरते. आणि रक्षाबंधनसाठी ज्याला कोणाला पेढे पाहिजे असेल त्यांनी बघू शकता. एवढे पेढे मी बनवले, हे बनवलेत, हे बनवलेत, बघू शकता. पेढे असे एकदम छान असे पेढे झालेले आहेत. कुणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा. आणि बघू शकता हे पेढे. आणि गणपतीची बी तयारी आता आपली चालू होणार आहे, तर गणपतीसाठी मोदक पण मी बनवले, बघू शकता. आणि हा मोदक मी पूर्ण खव्यापासून बनवला आहे, पूर्ण म्हणजे त्यात कसलीही भेसळ नाही. आणि एकदम छान असा मोदक बघू शकता तुम्ही, किती छान मोदक आहे. आणि तुम्ही म्हणता की हाताने नाही, तर मी माझ्याकडं साचा आहे ह्याचा मोदकाचा. आणि एकंदरीत एक वर्ष झाल्यापासून एकदम छान असा सगळ्यांचा रिस्पॉन्स मला येतोय, मस्त असं वाटतंय. आणि खवा पण बघू शकता, एवढा छान खवा बघू शकता. मी भरती आता. आता मला 15 किलो भरायचे, आताशी झालं 2 किलो. कधी भरू मी एवढा सगळा? आज पुरी गेल्यात आमच्या देवाला, बाळूमामाला, त्याच्यामुळं माझ्या एकटीचीच पळापळी चालली. आमचा आर्यन फक्त आहे तिकडं, कुरिअर भरून ठेवलं आहे, बघू शकता. इकडं फ्रीजवर मी कुरिअर सगळं भरून ठेवलं आहे. आज कुरिअरची पण एवढी ऑर्डर आहे, काय सांगाय नको. कुरिअरची बी तेवढीच ऑर्डर. आणि आपलं तूप पण इकडं पाठीमागं तुम्ही बघू शकता कडलेले, आणि तुपाची पण ऑर्डर आहे कंपनीतली. एकंदरीत छान असं मस्त असं चाललंय. एकंदरीत मी आज काम चाललंय म्हणलं काम चालू असताना तुमच्याबरोबर एक व्हिडिओ काढा. म्हणजे काय म्हणतात, मोठ्याने बोलायचा, मोठ्याने बोल, मला एवढाच माझा आवाज आहे, इतक्या मोठ्याने किती बोलणार ना मी. आणि खूप छान असा मला सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला आणि मस्त असं वाटलं मला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल. आणि आता चाललंय माझं हळूहळू काम आपलं एकंदरीत. आता माझं म्हणजे तुमच्यावर बोलत बोलत खवा भरावा सगळ्यांनी, घरच्या घरातल्यांनी बी आणि बाहेरची माझी टीम आहे ना, त्यातली एक नंबर आहे. पूर्वी माझे सगळ्याच गोष्टी, सगळ्या गोष्टींना ती सपोर्ट करतात प्रत्येक. म्हणजे जर सपोर्ट नसेल तर कोणच काय करू शकत नाही, सगळ्याला तर माहिती आहे. त्याच्यामुळं सगळं सपोर्टाशिवाय आणि नवऱ्याचा खूप आधार आहे. नवऱ्याने जे उभा करून दिले, नवरा म्हणतो चला का चालू दाजींचं काम कसं आपलं हळूहळू असतं, त्यांना पण गाडीवर जावं लागतं. दुधाची गाडी कधी ड्रायव्हर येतो कधी नाही येत. आता ठेवला आहे आम्ही ड्रायव्हर, पण कधी येतो कधी नाही, त्याला पण सुट्टी कधी कधी लागते ना, त्याच्यामुळं सुट्टी आज आता 2 दिवस झालं जातात दाजीच दुधाला, त्याच्यामुळं तिथं काय लक्ष द्यायला एवढं त्यांना पाहिजे नाही. पण मी असल्यावर ती म्हणतात बिनकाळजी असतं, कारण मी बऱ्यापैकी लक्ष देते. आपल्याला त्यातलं माहिती आता बऱ्यापैकी झालं आहे, त्याच्यामुळं काय होतं मी देते बऱ्यापैकी लक्ष. एकंदरीत बरं आहे आपलं चाललं आहे. पनीर ही छान असं चाललं आहे. आज श्रावण महिन्यामुळं पनीर बी चांगलं जाते. रोजचं 150-200 किलो पनीर जाते आपलं. आणि पनीरची क्वालिटी बी एक नंबर आहे. हॉटेल लाईनना तर भरपूर जाते. एक वाईट होत वाटतंय, पण काय करू, पनीर येत नाही तुमच्यापर्यंत, मुंबईपर्यंत येत नाही. आणि आलं तरी 2 दिवस लागतात, 3 दिवस. कुरिअरमध्ये कसं सांगू शकत नाही ना कुरिअर कधी पोचतं कधी नाही ते. त्याच्यामुळं काय होतं काय पनीर मी देत नाही. खावा देते, खावा तुम्हाला फक्त आता उद्या आपला सोमवारी खावा आहे ना, अमरावतीला जाणार आहे. अमरावतीच्या ताईंनी मला मेसेज केला होता, ताई येईल का, तर मॅडमला फोन करून विचारलं. मॅडम म्हणल्या येतोय येतोय, तुम्ही पाठवा. म्हणजे आमच्या कुरिअरवाल्या मॅडम आहेत ना, त्या पण एक नंबर आहेत. आणि एवढ्या काळजीने सगळ्याच गोष्टी आहेत ना त्या काळजीने, जिकडं नाही गेलं तरी कधी रागवणार नाही, हसत बोलणार. एवढ्या छान आमच्या कुरिअरवाल्या मॅडम आहेत, मस्त अशा. आणि नाही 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 इकडं नाही ना, पण तिथंच बघा त्याला अडकावलेले आहे का. आमचं दादा म्हणतात बॅटरी आहे का इकडं, म्हणलं बॅटरी नाही इथं. जी काय आपलं असेल ती भाषा, मी काय एवढं शुद्ध बोलत नाही, आपल्याला जी भाषा आहे तीच भाषेत बोलते मी, कारण आपली जी भाषा आहे त्याच भाषेत बोलायचं, शुद्ध बोलून काय करायचं ना, असं मला वाटतं. खावा भरते आता, खावा भरून पनीर बी पॅकिंग करायचे, तूप बी पॅकिंग करायचे. आता एवढी ऑर्डर मी कवा एकटी पुरी असल्या चटाचटा सगळ्या पॅकिंग करून मोकळ्या होत्यात, म्हणजे म्हणजे किती अवघड होते बघितलं का. आज दिवसभर इतका लोड होता, पनीरच्या बी एवढ्या 17-18 लाद्या काढल्या आणि पनीर पण ते टाकले पाण्यात थंड होण्यासाठी, थंड पाण्यात टाकावं लागते त्याला, त्याच्यामुळं. बघू शकता.
ज्याला कोणाला रक्षाबंधनसाठी, आता रक्षाबंधन किती 2 तर दिवसावर आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर उद्या जर ऑर्डर टाकली ना तर तुम्हाला सोमवारी मिळेल. तर उद्या टाका, कुणाला ऑर्डर टाकायची असेल त्यांनी. माझा नंबर मी देते आपल्या खाली लिंकमध्ये आणि ऑर्डर करा पेढे. पेढे एक नंबर आहेत, कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या. आणि चला आता एवढ्या गोष्टी सगळ्याला पेढा पण दाखवते जवळून. एक नंबर पेढा आहे, बघू शकता. मोदक पण छान आहेत आणि खावा पण छान आहे, पूर्ण खव्याचे बनवलेत. आणि कढईत असं दूध डायरेक्ट दूध टाकून आम्ही खवा बनवून त्याचे पेढे बनवते. अगोदर काय करायचं, खवा गरम करायचो, त्यामुळं काय होतं जास्त लाल व्हायचं ना. आता काय झालं आहे, आम्ही डायरेक्ट दूध ओतून दूध आटवून खवा बनवतो. अशी त्याची प्रोसेस चालू आहे. असं त्याचं काम आहे. आमची अजून मार्केटिंगची गाडी आली नाही. आता गाडी येईल. आज गाडी गेली दौंड दौंड साईडला. दररोज रूट बदलून बदलून गाडी जाते. त्याच्यामुळं काय होते आपल्याला, काय होते म्हणजे कुणाकुणाला जरी तिकडं यायचा, दौंडच्या ताईसाहेब कोणी असेल ना तर मला ऑर्डर करते. दोघी जणी आहेत, त्या दोघी जणींची पोचावली मी आता ऑर्डर. आता बघू कुणाकुणाला पण, कोण कोण माझे व्हिडिओ बघताय दौंडचं, त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. कुणाला पाहिजे असेल तर मी नक्की देईन. दौंडच्या असेल तर दौंडला येते गाडी आपली, त्यामुळे सांगते तुम्हाला. आता एवढ्या गोष्टी बाय करते सगळ्यांना. Bye bye.